Solapur महानगरपालिका आयुक्त सचिन ओंबासे यांच्या नावाने व्हॉट्सअपवर बनावट खाते उघडून एका माजी नगरसेवकाकडे पैशांची मागणी केल्याची धक्कादायक घटना मंगळवारी उघडकीस आली. या प्रकरणी आयुक्त ओंबासे यांनी सायबर पोलिसात तक्रार दाखल केली आहे. सविस्तर वृत्त असे की, एका अज्ञात मोबाईल धारकाने आयुक्त ओंबासे यांचा फोटो DP म्हणून वापरत इंग्रजीत मेसेज पाठवून माजी नगरसेवकाकडे 40,000 रुपयांची मागणी केली. तसेच या व्यक्तीने व्हॉट्सअपवर कॉलद्वारेही संपर्क साधला. मात्र संशय आल्याने संबंधित नगरसेवकाने पैसे पाठवण्यास नकार देत त्या नंबरला ब्लॉक केले. या घटनेची माहिती आयुक्तांना मिळताच त्यांनी तात्काळ पोलीस आयुक्तांकडे लेखी तक्रार दाखल केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा फोन करणारा व्यक्ती नेपाळमधील असण्याची शक्यता आहे. सध्या या मोबाईल नंबरची आणि संबंधित व्यक्तीची माहिती गोळा करण्याचे काम सुरू आहे. सायबर पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून नागरिकांना अशा बनावट खात्यांपासून सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.